मुंबई महानगरपालिकेचा कारभार उर्दूमध्ये कधीपासून सुरू झाला आहे? मुंबईची भाषा उर्दू कधी झाली हा प्रश्न निर्माण होतोय.
मुंबईची अधिकृत भाषा उर्दू कधी झाली? शिवसेना ठाकरे गटाचे मुलुंड विधानसभा संघटक ॲडव्होकेट सागर देवरे यांचा प्रश्न. पूर्व मुक्त महामार्गावरील वृक्षतोडीसाठी मुंबई महानगरपालिकेने जाहीर केलेली पब्लिक नोटीस वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. कायद्यानुसार अशी जाहिरात स्थानिक व अग्रगण्य वृत्तपत्रात देणे आवश्यक असते, जेणेकरून नागरिकांना हरकती नोंदवता येतील. मात्र पालिकेने ही जाहिरात एका उर्दू वृत्तपत्रात तसेच महासागर नावाच्या अल्पपरिचित वृत्तपत्रात दिली आहे. त्यामुळे मुंबईची अधिकृत भाषा उर्दू कधी झाली असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. विशेष म्हणजे महासागर हे वृत्तपत्र केंद्र सरकारच्या मान्य यादीत नसल्याचे शिवसेना ठाकरे गटाचे मुलुंड विधानसभा संघटक ॲडव्होकेट सागर देवरे यांनी सांगितले आहे.
एलिव्हेटेड ईस्टर्न फ्रीवे याच्या एक्सटेन्शनसाठी मुंबई महानगरपालिकेतर्फे शेकडो झाडांची कत्तल केली जाणार आहे आणि ह्या कत्तलीसाठी सगळीकडे झाडांना जी नोटीस लावण्यात आलेली आहे, त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेला कायद्यानुसार प्रेस म्हणजे आपलं जे वृत्तपत्र असतं त्यामध्ये पब्लिक नोटीस जाहीर करायची असते आणि ही पब्लिक नोटीस ही कायद्यानुसार लोकल न्यूजपेपरमध्ये जाहीर करायची असते. परंतु मुंबई महानगरपालिकेने महासागर या अशा एका वृत्तपत्रामध्ये ही जाहिरात दिलेली आहे आणि दुसरी जाहिरात तर चक्क उर्दू न्यूजपेपरमध्ये देण्यात आलेली आहे. मुंबई महानगरपालिकेचा कारभार उर्दूमध्ये कधीपासून सुरू झाला आहे, मुंबईची भाषा उर्दू कधी झाली हा प्रश्न निर्माण होतोय. मुळातच केंद्र सरकारची एक यादी असते की जी ज्याच्यामध्ये वृत्तपत्रांची नावं असतात आणि त्याच वृत्तपत्रांमध्ये सरकारी जाहिराती द्यायच्या असतात. या दोन्ही वृत्तपत्रांची नावं या यादीमध्ये नाही आहेत आणि असं असताना लोकांच्या केवळ दिशाभूल करायची आणि आपलं काम चालवून घ्यायचं हेच यामधनं स्पष्ट होतं.